विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाठ अठरावा शिकणार आहोत. पाठाचं नाव आहे आईचं मन. एका पाड्यावर एक महिला जिचे नाव प्रभा होते, ती आपल्या संदीप नावाच्या मुलासोबत राहत असे. संदीपचे वडील तो लहान असताना साप चावून मरण पावले होते. तेव्हा संदीप फक्त तीन महिन्यांचा होता. तेव्हापासून प्रभा आपल्या मुलाला घेऊन राहत होती. प्रभाचा भाऊ कित्येकदा म्हणायचा, या पाड्यावर राहण्यापेक्षा माझ्याकडे राहायला ये. पण प्रभा अतिशय स्वाभिमानी होती. भाऊ किती काळ मदत करणार होता? त्यालाही पत्नी, मुले असा संसार होता. अजून आपली व मुलांची जबाबदारी नको म्हणून ती फक्त सणासुदीला भावाकडे जायची. पाड्यावरच्या सर्व लोकांसोबत प्रभाचे चांगले पटत असे, कारण इतरांशी जुळवून घेणे प्रभाला जमायचे. पाड्यावरची पुरुष मंडळी शेती कामाला इतरांच्या शेतात जात असे, तर बायका मोडी आणून शेजारच्या गावात विकत असायच्या. प्रभा सुद्धा तिच्या समवयस्क शेजारणींसोबत मोडी आणून विकायची, त्यावर मुलाच्या गरजा भागवीत असे. संदीप शेजारच्या गावी शाळेत जायचा. आता तो दुसऱ्या वर्गात होता. एके दिवशी प्रभा आणि कांता दोघी जणी जवळच्या जंगलात काड्या गोळा करायला गेल्या. कांताला घरी काम असल्यामुळे ती लवकर घरी परतली, पण प्रभा मात्र थांबली. तिने विचार केला, एक दोन मोळ्या अधिक झाल्या तर तेच पैसे मीठ भाकरीसाठी उपयोगी पडतील. तसेही परवा संदीपला पेढा खायचा होता. तिच्याकडे पैसे नव्हते. वाटलं एखादी मोडी जास्त आणली तर पोरासाठी पेढा घेता येईल, म्हणून ती काड्या काटक्या गोळा करीत बसली. ती थोडं थोडं करता करता जंगलाच्या बऱ्याच आत गेली. आता तिच्या तीन मोठमोठ्या मोळ्या तयार झाल्या. एकावर एक उचलण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ होता. विचारा विचारात सायंकाळ टळली. एक एक मोडी उचलून समोर आणायची, परत मागे जायची. मागची मोडी पुढे, पुढची मोडी अजून पुढे करता करता रात्र झाली. आता काही प्रभाला वाट सापडेना. जवळ तीन मोळ्या, अंधारी अमावस्येची रात्र, रात किड्यांचा किरकिरणारा आवाज. तिला दरदरून घाम फुटला. वाट सापडेना. मोड्या तिथेच ठेवून जायला निघाली तर जोरात वाघाची डरकाळी ऐकू आली. अनवाणी पायानं बिचारी सैरावैरा धावत होती. वाघाचा आवाज जसा जवळ जवळ आला तशी ती अधिकच घाबरली. जवळच एक उंच डेरेदार झाड होतं. त्याची एक एक फांदी करीत सर सर चढली. रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. तिचा जीव व संदीपचा जीव रडून रडून बेजार झाला होता. पाड्यावरची बाया माणसं गोळा झाली. त्याला समजावू लागली, त्याला खायला देत, पण तो लहान पोरगा कुणाचंच ऐकेना. शेवटी दहा बारा जण मोठमोठ्या काठ्या घेऊन जंगलाच्या वाटेने निघाले. मोठ्याने आवाज देत होते. प्रभाला आवाज ऐकू यायचा, पण चोर असेल तर या भीतीने अजूनच घाबरून ती झाडावर बसायची. शेवटी ओळखीचा आवाज वाटला. त्यातलं कुणीतरी जोरात प्रभाबाई म्हणत हाक दिली. तेव्हा तिने होकार दिला आणि सरसर खाली उतरली.
अशाही परिस्थितीत मोळी डोक्यावर घेतली, बाकी दोन इतरांनी घेतल्या. घरी आल्यावर संदीप आईला बिलगून खूप रडला. ती माऊली सुद्धा त्याच्या आठवणीने खूप वेडी झाली होती. ती झाडावर असताना वारंवार पोराचा चेहरा तिच्या डोळ्यापुढे येत होता. संदीप रागाने म्हणाला, कशाला आणल्या या तीन मोळ्या? आई हळूच म्हणाली, बाळा, वाटलं तुझ्यासाठी पेढा घेता येईल. आईचा तो संवाद ऐकून सगळ्यांचे डोळे ओले झाले होते.